साला कोण मी, कुठला, या गावात आलो आणि हे सारच्या सारं गाव माझ्या इशाऱ्यावर चालायला लागलं, माझ्या बोटांवर तालही धरायला लागलं. ज्या शारदामुळे मला तुरुंगात जावं लागलं ना, ती शारदा जमीन दोस्त झाली, रस्तोरस्ती दारोदारी भीक मागायला लागली. असंच होणार. जो जो माझ्या विरोधात जाणार त्या प्रत्येकाचा शेवट असाच होणार. पण हा साला वासू काका अजून कसा आला नाही?
नमस्कार साहेब.
काय वासू काका, मी सांगितलेलं कामाचं काय झालं?
ते काम पूर्ण झालं.
गावचं वातावरण काय म्हणतं?
अंजली पागल झाली साहेब.
काय अंजली पागल झाली?
हा, केतन गेला ट्रेनिंगला.
आणि मग तो केतन?
अरे वेड्यासारखी भटकताय ती अंजली. हा वासू
अंजली अंजली वेडी झाली, केतन गेलाय ट्रेनिंगला. वासू काका काय छान बातमी दिली तुम्ही, एकदम खुश करून टाकलं. बोला बोला वासू काका, मी तुमच्यासाठी काय करू शकतो?
काहीच नको करा, आशीर्वाद ठेवा म्हणजे झालं.
तो आहे, पण काय वासू काका, हे एक काम करा, आपल्या गावची ती नाचणारी काय ना तिचं, हा चंदा, चंदाकडे जा आणि तिला माझा निरोप द्या.
हो.
म्हणावं येत्या रविवारी या अनिकेतच्या घरी इथं तिच्या नाच गाण्याचा कार्यक्रम ठेवायचा आहे.
या घरात शक्य नाही.
हे शक्य आहे वासू काका, हे शक्य आहे. आणि आता इथं मी म्हणेन तीच पूर्व दिशा आणि तोच कायदा. आणि तुम्ही जर माझं ऐकलं नाही तर लक्षात ठेवा, तर तुमचं पद आणि तुमच्या मिशा गेल्या म्हणून समजायचा. वासू काय वासू काका, हे सरपंचीन तर माझ्यासोबत काही डाव खेळत नाही ना? या सरपंचीला यायला उशीर का झाला?
मला म्हणे तुम्ही पुढे जा, येतोच. काहीतरी सभेत
नाही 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 नाही,
वासू काका, तुम्ही थांबणार का नाही तिथे?
मी आलो.
का घाई केली तुम्ही यायची?
सरपंचीन बाई, तुम्हाला यायला एवढा उशीर का झाला?
अनिकेत, काय सांगू मी तुम्हाला, काय सांगू. ती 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 शारदा आहे ना, शारदा, ती मानमोडे ग्रामसेवकाची पत्नी, ती त्या दूधवाल्याकडे राहायला गेली आहे म्हणे.
काय झालं? हा हा
राहायला गेली की लग्न केलं का दूधवाल्या सोबत?
काका, सरपंचीन बाई, तिला जसं जायचं तसं जाऊ द्या. आपल्या बापाचं काय काम होत? <laughs> आता तुम्ही एक काम करा, दोघेही गावाचा आणि गावामध्ये बोंब मारा सुद्धा, सगळ्या गावाला ओरडून ओरडून सांगा, म्हणावं त्या ग्रामसेवकाच्या बायकोनं, त्या शारदानं त्या दीड दमडीच्या दूधवाल्याला आपला नवरा केला आणि ती त्याच्या घरात घुसली. ओरडून ओरडून सांगा, दूधवाला दामूला नवरा केला आणि ती त्याच्या घरात घुसली.
असं सांगतो, दूधवाल्या दामूला नवरा केला आणि त्याच्या घरी जाऊन बसली.
ये बा,
अनिकेत, का हसलात तुम्ही?
काय नाही सरपंचीन बाई, आज तुमचं सौंदर्य जरा टमाटरासारखं जरा जास्त टवटवीत दिसायला लागलंय.
त्याच काय असं आहे, आता उतरती कळा लागली आहे ना,
नाही नाही सरपंचीन बाई, असं म्हणू नका सरपंचीन बाई. तुम्हाला आता उतरती कळा नाही, तुम्हाला आता चढती कळा लागली आहे. काय आहे सरपंचीन बाई, एखाद्या फुलाला उमलून 2 दिवस जरी झाले असेल तरी त्याचा सुगंध इतक्या कमी होत लवकर होत नाही ना सरपंचीन बाई.
पण त्याच गंध चाखण्यासाठी भ्रमर तयार होईल का?
का नाही होणार सरपंचीन बाई, का नाही होणार? त्या भ्रमराला पाहून समजा त्या फुलानं आपल्या पाकळ्या उघड्या ठेवल्या तर तो भ्रमर भटकन जाऊन नाही का बसणार सरपंचीन बाई?
अगदी खरंय.
सरपंचीन, आजा आई बहार दिल से, सरपंचीन तेरे बिन रहा न जाए.
काय काय
झालं सरपंच.
हो सरपंच, तुझ्यात काही फरक पडत नाही.
रामदास,
लेणी गाय खाणं सोडत
कशाला आला तू इथे?
झक मारायला आलो. अरे आपली ग्रामसभा आटोपल्यानंतर तुम्ही मला काय सांगितलं होतं? रामदास त्या चौकामध्येच थांब, मी झटकन जाते ना पटकन येते. हे हो तुझा झटकन न पटकन.
ए रामदास, तू कोणासमोर काय बोलतोय?
मी तुमच्याशी बोलतो का? मी सरपंच बाय.
ए, चल निघ इथून. आता मी इथून सरळ घरी येईल. चल जातो. रामदास, चल जा इथून निघ.
एवढी गडबड झाली का की उलट?
एवढी गडबड.
ए रामदास
निघ म्हटलं ना,
अरे जातो मी, तुमच्याशी बोलतो का मी सरपंच बाईशी बोलून राहिलो ना.
बोल तिच्या मारी.
निघ म्हटलं ना तुला.
अरे मला सरळ सांगायला पाहिजे होतं, तू घरी जा, चौकात थांबू नको, म्हणून मी निघून गेलो असतो.
काय
आता माझ्या लक्षामध्ये आलं, मी घरी जातो. आता तुम्ही वाजवून टाका तुमची संबळ. दडदुंग नतनांग ततनांग ततना दडदुंग नतनांग ततनांग तना तुदुंग नांग तुंग तांग.
अनिकेत, अनिकेत यानं बघितलं नसेल ना आपल्याला? यानं बघितलं का सांगा ना अनिकेत.
हा भडवा फेंगड फेंगड करत गेला आणि दांगड दुंगड दांगड दुंगड दांगड दुंगड असा काहीतरी बोलला.
हो हो,
म्हणजे भडव्या त्या रामदास नक्कीच काहीतरी पाहिलं असेल.
आता काय करायचं सांगा ना अनिकेत, काय करायचं आता आपण?
हा तुला सवय आहे सरपंच, मला नाही आहे. आता का करा, काय करायचं, काय करायचं?
अनिकेत काय बोलताय तुम्ही, काय करायचं आता सांगा ना.
आपण काहीच नाही करू नाही, आपण काहीतरी केलं पाहिजे.
काय केलं पाहिजे सांगा ना.
आपण हे केलं पाहिजे.
काय
तुम्ही कोणा, तुम्ही कोणा त्या गावच्या सरपंच आहात, एका महत्वाच्या पदावर आहात.
सरपंच? हो हो
अरे रामदास बिमदास सारख्या चपराशाला घाबरायची गरज नाही. समजा यानं आपलं कुठं तोंड उघडलं ना तर याला साल्याला नोकरीवरून काढून टाकणार.
हो, असंच करणार मी.
त्याला नोकरीवरून काढायची धमकी द्या, म्हणजे तो काहीच बोलणार नाही.
हो हो, असंच करणार आहे आता मी.
साला बडवा रामदास चांगला मूडमध्ये आला होता माणूस, चांगली पेटी वाजवणार होतो, सूर काढणार होतो.
पण अनिकेत
म्हटलं वरती माड्यावर सत्यनारायणाची पूजा मांडून ठेवली ती सरपंची. मी म्हटलं तुझ्या सोबतीनं पूजेला बसतो. चांगली पूजा मांडून ठेवली होती, समिधा ठेवले होते, आग भग भग पेटवणार होतो, पण नाही. सरपंच चालते का पूजेला?
काय? हो चला ना,
चल सरपंच चल, तुझ्या नावानं एखादी अगरबत्ती पेटवतो.
चला चला चला. हो हो चला, पेटवा लवकर, पेटवा ना अनिकेत, चला ना.
पेटवतो पेटवतो, अगरबत्ती नाही पेटलेला सरपंच तर तुझ्या नावानं मेणबत्ती पेटवतो.
ओ काही पेटवा, पण चला पेटवा लवकर, चला ना.
साली खूपच कातवून गेली आहे. पेटवतो पेटवतो, तुझ्या नावानं मेणबत्ती पेटवतो, आणि समजा मेणबत्ती नाही पेटलेल्या सरपंच तर तुझ्या नावानं एखादा नारळच फोडतो.
चला ना.
शारदा, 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 गुड्डू, तुम्ही माझ्या घरात काय करता?
या
आणि शारदा कुठे आहे?
या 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 ग्रामसेवक, काही ओरडून काही फायदा नाही.
शारदा, गुड्डू,
आता तुम्ही सध्या ज्या घरात उभ्या आहात ते घर माझं आहे, या अनिकेत दळवीचं, आणि या सगळ्या घराचा मालक आहे हा अनिकेत.
काय बोलतोयस तू?
हा,
माझी शारदा कुठे आहे आणि गुड्डू कुठे आहे? गुड्डू
तुझा तो भाऊ केतन, अरे त्या केतन सोबत तुझ्या बायको सोबत असलं त्याचे अनैतिक चाळे करत.
चुप! माझ्या भावाबद्दल बायकोशी बोलला ना तर लक्षात ठेव.
अरे काय करशील तू? तुझ्या बायकोची गाडी एवढ्यावरच थांबली नाही तर आपल्या गावचा तो दूधवाला दीड दमडीचा तो दामू, अरे त्या दामूला तिला आपला नवरा केला आणि ती त्याच्या घरातून घुसली.
काय खोटं बोलतोयस तू?
हे खरंय.
खोटं बोलतोयस?
आणि विश्वास असेल ना तर जा त्या दूधवाल्याच्या घरी आणि पा, तुझी बायको त्याच्या घरातून घुसली आहे.
तो जर खोटा निघाला ना तर दोघांचा मुर्दा पाडीन मी, लक्षात ठेवा.
ब, ब, ब.